पुणे मुंबईसारख्या खंडणीसाठी अपहरणाच्या घटना घडत असतात. आता मात्र ग्रामीण भागातही असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे पाहायला मिळत आहेत. असाच काहीसा प्रकार हिंगोली जिल्ह्यातील डिग्रस कराळे येथील एका युवकाचे आरोपीच्या मैत्रिणीशी का बोलतोस या कारणावरून अपहरण करण्यात आले होते. सदरील व्यक्तीच्या सुटकेसाठी आरोपींनी 10 लाख रुपयांची खंडणी मागितली. तसेच खंडणी न दिल्यास त्यास जीवे मारू अशी धमकी दिली. हिंगोली ग्रामीण पोलीस ठाणे येथे फिर्यादी प्रमोद पांडे यांनी त्यांचा भाऊ विनोद पांडे यांचे अज्ञात लोकांनी अपहरण केले असून त्याला सुखरूप सोडवण्यासाठी 10 लाख रुपयांची खंडणी मागत आहेत, अन्यथा भावाला जीवे मारण्याची धमकी मोबाईलवरून देत आहेत, अशा प्रकारची माहिती दिली आहे. यावरून सदर घटनेचे गांभीर्य ओळखून सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रामोड, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब पेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिलू, पोलीस उपनिरीक्षक विक्रम विदुबोने, पोलीस अंमलदार किशोर सावंत, महादू शिंदे, विशाल खंडागळे, गजानन पोकळे, विठ्ठल काळे यांनी सिनेस्टाईल पद्धतीने सापळा रचून अवघ्या 4 तासामध्ये 4 ते 5 किलोमीटर पाठलाग करून तिन्ही आरोपीस ताब्यात घेऊन ताब्यातील इसमास सुखरूप सुटका केल्यामुळे पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे अभिनंदन केले आहे.
सर्वात सर्वात आधी आम्हाला माहिती भेटलं होतं, तो एक व्यक्ती आहे पांडे, विनोद पांडे म्हणून, त्यांना कोणीतरी किडनॅप केलं म्हणून. आणि ताबडतोब मला सकाळी 4:30-5 वाजता माहिती भेटलं. सो एलसीबीच्या तीन टीम प्लस पोलीस स्टेशनच्या टीम, असे एकूण चार अधिकारी आणि एक 20-25 कर्मचारी मी टीम पाठवलं होतं. नंतर माहिती पडलं, ॲक्च्युली हे एक दिग्रस करायचं एक महिला होती, त्यांच्यासोबत तो विक्टीम, त्यांना तो मारहाण झाला, प्लस तो आरोपी आहे, या दोघांचा अनैतिक संबंध होता. म्हणून तो काल रात्री तो पांडे आहे, त्यांनी तो महिलाच्या घरी गेलं होतं आणि तिथे तो आरोपी आणि त्यांचे साथीदार दोन तीन, तो पण तिथे आला आणि त्यांना त्यांनी दमदाटी केला. त्यांनी सांगितलं, तुम्ही भरपूर वेळा सांगितलं, तुम्ही याच्यासोबत काय राहू नका वगैरे. तिथे त्यांच्या बाचाबाची झाला आणि हे तिघं मिळून तो आरोपी, तो विक्टीम आहे, त्यांना मारहाण केलं. आणि नंतर त्यांच्यामध्ये काहीतरी म्हणजे संभाषण झालं, मग त्यांचं अंडरस्टँडिंग झालं आणि मग नंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही पैसा द्या, मग तुम्हाला मी सोडतो. आणि सकाळी त्यांनी त्यांना त्यांच्या भावाला, आज गुन्ह्याचे फिर्यादी आहे प्रमोद पांडे म्हणून, त्यांना कॉल केला, सांगितलं तुम्ही पैसा आणा वगैरे. आणि नंतर आम्हाला माहिती पडलं पोलीस या प्रकारची घटना घडलं. नंतर पोलीस आम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काय शेतकरी म्हणून आम्ही त्यांच्या भावासोबत आम्ही पाठवलं होतं. तिथे पाठवून जवळपास एक 3-4 तासच्या आतमध्ये प्रॉपर ट्रॅप लावून तो सर्व आरोपी आणि हत्यारसहित आम्ही त्यांना पकडला. आता एक आरोपीचं नाव निष्पन्न आहे, तरी पण आतापर्यंत अरेस्ट नाही झाला. तो पण लवकर लवकर अरेस्ट होईल.